सर्व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट. आजच्या दिवशीचे सोयाबीनचे बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला सर्वात जास्त आणि कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला सर्वात कमी बाजारभाव भेटलेला आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच त्या ठिकाणी महाराष्ट्रातील ज्या काही ख्यातनाम बाजार समिती असतील सोयाबीन बाजारासाठी, त्यातीलही बाजारभाव आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे या ठिकाणी जालना. आवक झाली बघा 857 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय जालन्यामध्ये 3700 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 4225 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती बाजार समिती त्या ठिकाणी आहे चंद्रपूर. आवक झाली बघा 42 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 4040 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय चंद्रपुरात 4165 रुपये प्रति क्विंटल. यानंतर जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती म्हणजे ख्यातनाम बाजार समिती लातूर. आवक झाली बघा 4500 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 3801 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 4381 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती म्हणजे त्या ठिकाणी अमरावती. आवक झाली बघा 2013 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 4050 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय अमरावती बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4255 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे मूर्तिजापूर अकोला. सर्वात जास्त बाजारभाव इथे भेटलाय. आवक झाली बघा 700 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 3650 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 5210 रुपये प्रति क्विंटल. यानंतर जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे काटोल. आवक झाली बघा 233 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय काटोल बाजार समितीमध्ये 3050 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 4167 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती म्हणजे ख्यातनाम बाजार समिती मलकापूर. आवक झाली बघा 248 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो 3295 आणि जास्तीत जास्त बाजार भेटतो 4180 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती शेतकरी मित्रांनो, ती आहे हिंगणघाट. आवक झाली बघा 2588 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटते 2700 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटते 4365 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी का बाजार समिती शेतकरी मित्रांनो, ती आहे सिल्लोड. आवक झाली बघा फक्त 7 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो 4150 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 4150 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी आहे राहता. आवक झाली बघा 11 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 4101 रुपया आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय राहता बाजार समिती सोयाबीनला 4211 रुपये प्रति क्विंटल.